नमस्कार, मी योगेश दारकुंडे.
नमस्कार, मी जयसिंगराव कुटे.
आम्ही दोघेही श्रीगोंदा तालुक्यामधून, श्रीगोंदा अहिल्यानगरमधून आलो आहे. खरं तर आम्हाला ही माहिती यूट्यूबवर आम्हाला ड्रोन खरेदी करायची होती. त्यासाठी आम्ही यूट्यूबवर सर्च केलं, इंस्टावर सर्च केलं, पण त्यामध्ये आम्हाला बेस्ट रिव्ह्यू भेटला तो मामा ड्रोन्सकडून भेटला. त्यानंतर आम्ही संभाजीनगर येथे मामा ड्रोन्स येथे ट्रेनिंग घेण्यासाठी आलो आणि ट्रेनिंग घेण्यापूर्वी आमची पहिल्यांदा धीरज सरांशी पहिली भेट झाली. त्यानंतर आम्ही विचार, त्यांनी आम्हाला थोडं गायडन्स केलं. त्यानंतर त्यांनी बोलले, आम्हाला 3 दिवसाचं प्रशिक्षण देऊ. तर त्यानंतर आम्ही इथे प्रशिक्षण घेतलं, 3 दिवसाचं ट्रेनिंग घेतली. खरं तर स्टार्टिंगला आम्हाला वाटायचं की हे आम्ही करू शकत नाही, पण आम्हाला खूप डाऊट होते. त्यांनी सर्व आमचे डाऊट क्लिअर केले. प्रत्यक्षात त्यांनी आम्हाला ग्राउंडवर घेऊन गेले, प्रॅक्टिस करून घेतली आणि त्यामुळे आम्हाला ड्रोन चालवणे इतके सोपे वाटते आहे. आज पण आम्ही लगेच डिसिजन घेतला की आम्ही आजच लगेच ड्रोन घेऊन टाकू. ट्रेनिंग संपली त्या दिवशी इव्हिनिंगला आम्ही आज ड्रोन खरेदी केला आहे. हा आपला ड्रोन आणि इतकं आमचं कॉन्फिडन्स झालेला आहे. आमची फक्त ह्या प्रॅक्टिकल्समुळे, यांच्या ड्रोनची ट्रेनिंगमुळे जे पण आमचे प्रश्न होते, मनात निर्माण झाले होते, त्यांनी लगेच ते आम्हाला त्याचे आन्सर आणि त्याचे लगेच आम्हाला क्वेरी ज्या होत्या आमच्या मनात, ते आम्हाला त्यांनी क्लिअर करून दिल्या. आणि खूप म्हणजे खूप मी सर्वांना सजेस्ट करेन की तुम्ही कुठेही जा, पण पहिल्यांदा मामा ड्रोन्सकडे एकदा या, त्यावर तुम्ही एकदा भेटा त्यांना आणि तुम्ही परत दुसरीकडे जाण्याचा विचारही करणार नाही. तुम्ही इथूनच <clears throat> इथेच ट्रेनिंग घेणार आणि त्यानंतर तुम्ही ड्रोन ही इथेच खरेदी करणार. खूप आम्हाला या व्यतिरिक्त काही बोलण्यासारखं काहीच नाही. धन्यवाद.